हम आ गए अभी बेलखेड में। कोणता कार्यक्रम आहे माहीत नाही. बरं, जाऊ द्या. बेलखेडला आलो आणि जेवणाचा प्रोग्राम झाले. आमच्या बेळचे बरेचसे पाहुणे आलते. खाना पीना खाया, बैठे, एन्जॉय किए. कडकीच्या दिवसात साड्या आणल्या, आहेर केलं, जेवण करून बसलो. हे आहे बाहेरचा मैदान. ऊस बघा कसा दिसते. आता बायांचं जेवण चालू आहे. आम्ही जेवून बसलो. पाहुण्याची 50 इंची LG TV आणि बाया बसल्या. आता बाया गपचप मारायला. याच्या पुढचं कार्यक्रम काय करायचं, करणार काय? गाडीत बसायचं आणि जायचं घरी. आमची सूनबाई, नवीन पोरगी. हे मानोरा वाढण करत आहे. ठीक आहे, पुढे काय आणखी? त्याच्यानंतर हे स्वयंपाक, उरलेला स्वयंपाक कोण खाणार? हे नवरी बाई. आणि हे बाया आजच्या चक्क थकलेले आहेत, पण हसून काहीतरी आपली येड्याची समज फड्यानी काढत आहे. पण ते सकाळी 5 पासून सारखं स्वयंपाक चालू आहे मामा. तरी पण चला जाऊ द्या, पाहुणे त्यांचेच आहे ना, त्यांच्यामुळे त्यांना काही वाटत नाही. कोणाला सांगणार, आपलं दुःख आपल्यालाच माहीत. तर ठीक आहे, बाया झालं नाही का आणखीन पुढचं? हे आमच्या साडभावाची सासू. आणखीन कोण कोण राहिलं, कोण राहिलं? फिर हम जाके बैठा उधर चुपचाप, क्योंकि हमारा खाना तो हो गया था भैया. ठीक है, हम इंतजार कर रहे थे कि इनका कब आटपेगा, लेकिन इनका आटपने को तैयार ही नहीं है.
देख चालू, मार फोटो निकळे तर कसं सरक।
बसलो आम्ही वाट पाहत.
फोटो काढून काय नुसतं पाणी वाढ
रे. बाई, झालं नाही का वाढायचं? नुसतं पाणी वाढायली बाई, नुसतं पाणी, बाकीचं काही नाही. फोटो निघत आहे ना, ते पाहुणे बसून आहे तिकडं, कोणी मोबाईलमध्ये, कोणी काय. मी बसलो TV पाहत. ठीक आहे, गाडीवाला ड्रायव्हर. हे पाहुण्याच्या हातात माईक दिलं म्हणजे झालं काम. बस, पिस्स होते बुवाला, पिस्स लागते काय की. मग ते पाहुणे पाहत नाही, काही पाहत नाही, बस लागते भुकायला. कोणी आपलं गाणं ऐको की न ऐको.
ठीक आहे, याला फास्ट करून पळूया. पटकन माईक घेतलं तिच्या हातातून, तवा कुठं त्याच जाग्यावर आलं. आजूबाजूचे सगळे लोक आम्हाला पाहायला ते काय झालं. कसा बसा निघलो मी तेथून राव बाहेर. मुडाण्याची दुकान आहे मित्राची. पाहुणा म्हणते होम थिएटर घ्यायचं. होम थिएटरवाला म्हणते 5000. आम्ही मागितलं 3000त. कसं देणार आहे? 4000ला त्याला घरात पडलेला होता. 42-45पर्यंत दिलं असतं त्यानं, पण आम्ही नाही, आम्ही दुसरं घेणार. त्यासाठी आम्ही आलो वापस. हे घरी आलो. हे बाज इनली, हे पोरगी बसली 3D बाज पाहत. कशी वाटली मंडळी, कमेंट करून सांगा. नंबर आहे 9284016592. हे माझी लहानी पोरगी, मोठी पोरगी उजवली, दोन पोरी राहिल्या. 3D look कसा वाटला नवीन बाजचा, कमेंट करून सांगा. यूट्यूब चॅनल आहे मामा niranjan ade, आहे का नाही? तर आता हे बाजूचं झालं की समोर जाऊया आपण. कुठं आलो? स्लो मोशनवर. हे घनश्याम भाऊ, 12 वर्षाचा मुलगा टाटा एस भिंगरी पळवते मामा. तर चला बाय बाय मंडळी. त्याच्यानंतर आम्ही मुडाण्याला गेलो, होम थिएटर पाहिलं, गाडीवर बसलो आणि हे आमचा नांदगावचा नवीन रोड, हे जातानी मुडाणा रोड, नांदगव्हाण बायपास, पूर्ण माळ फोडून काढलेला आहे मामा. मोटरसायकलवर पाहुणीन होती, पोरीला सोडायला गेलतो आम्ही. आणि ठीक आहे, पुढे रोडचं काम तर चालूच राहते, फोडणं बांधणं फोडणं बांधणं चालूच रहता, उसका कोई टेंशन नहीं. 12 ही महीने काही ना काही काम चालू राहते. मोदीची कृपा, एकनाथ शिंदेची कृपा. ठीक आहे, पुढे आता तर स्लो मोशनचा व्हिडिओ बघा मामा, गाड्या कशा येतात. ठीक आहे ना. आणि मिक्सिंगसाठी ॲप लई चांगली भेटलेली आहे. ॲपच्या नंतर एक दुसरा व्हिडिओ बनवतो, बाद में बोलेंगे. रेकॉर्डिंग खतम. पांढरे केस झाले मामा, 45 रनिंग आहे. साडभाऊ गाडी चालवत आहे मामा, आम्ही बसलो माग, टिबल सीट. भगाव भगाव भगाव. अ घनश्याम भाऊ. तर चला बाय बाय मंडळी.